तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय देताय मानधन दादा कुठलं जावं अकलूज काय देताय मानधन दादा नाही मग म्हटलं काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद दादा भेटले कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय करता येईल परिसर आलो भेटू शकतो नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआयवर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यातच आहे की मग कुठल्या एरिया पुण्यात कोथ रोडला आहे होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटूल तुमचा युपीआय नंबर असेल तर रितेश सांगता का सांगता का मला गुगल पे फोन पे युपीआय नंबर आहे का गुगल पेर

बरोबर ऐका माझा अकाउंटच नाही अकाउंटला बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बिशे सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला नामानाची समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगेला बोलताय सुपाऱ्या घाताय मनाच्या नामानाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या आजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे दो मतं पडली तुझी अवका नाही साय आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामानाची तरी वाटू दे